भारत-पाक सामन्याला विरोध करताना ठाकरेंच्या शिवसेनेने काय रणनीती आखली आहे, आपण तेही पाहूया. भारत-पाक सामन्यावर बहिष्कार घालावा, संपूर्ण देशात निषेध करायला हवा, अशी भूमिका ठाकरेंच्या शिवसेनेने घेतली आहे. operation sindoor नाव ठेवलेलं त्यावेळी मोहिमेला, तर आता मॅचला काय नाव देणार? राज्यभरातनं ठाकरेंच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या सिंदूरचे डबे हे मोदींना पाठवणार आहेत. हॉटेल व्यवसायाच्या ठिकाणी स्क्रीनवर वा टीव्हीवर सामना दाखवू नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे ठाकरेंच्या शिवसेनेकडनं. सामना न दाखवता देशभक्ती सिद्ध करा आणि kolhapur मधील हॉटेल मालकांना ठाकरेंच्या पक्षाने ही विनंती केली. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे sharad koli यांनी काय इशारा दिलाय तेही बघूया.
पाकिस्तान बरोबर चाललेली मॅच maharashtra तल्या कुठल्याही हॉटेल चालक मालकांनी स्क्रीनवर दावू नये. आपलं जर भारतावरती, हिंदुस्थानावरती जर प्रेम असेल तर कुणीही उद्याची मॅच हॉटेलमध्ये स्क्रीनवर दावणार नाही. आणि जर कुठला हॉटेल चालक मालकांनी जर मॅच दावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हॉटेलमधली स्क्रीन ह्या बॅटनं फोडली जाईल, लक्षात ठेवा. आणि त्याला जबाबदार हॉटेल चालक आणि मालक राहतील.